महाराष्ट्रात आता लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत आहेत. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी करायला सुरुवात झाली आहे. आपला बालेकिल्ला राखण्यासाठी आणि इतर पक्षांचा बालेकिल्ला सर करण्यासाठी हर एक पक्ष रणनीती ठरवतायत. यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघावर भाजप पक्षश्रेष्ठींचा डोळा आहे. बारामती ताब्यात घेण्यासाठी भाजपकडून मिशन बारामती राबवले जाते. नुकताच या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांच्या कन्या Ankita Thackeray यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्वतः Ankita Thackeray यांनी एक पोस्ट आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केली होती. होय, बारामती लोकसभा भाजपमय करायचीच असं लिहत त्यांनी ही पोस्ट शेअर केली होती. दरम्यान पवारांची बारामती सर करायची यासाठी भाजपने आता ओबीसी कार्ड देखील खेळले आणि मिशन बारामतीचा भाग म्हणून बारामती लोकसभा प्रभारी म्हणून Navnath Padalkar यांच्या नावाची घोषणा केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा बालेकिल्ला. शरद पवार यांच्या नंतर त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे येथून नेतृत्व करतात. केंद्रात सत्ता आल्यानंतर बारामतीची जागा जिंकण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला, पण यामध्ये अद्याप तरी त्यांना यश मिळालेलं नाही. त्यामुळे भाजपने बारामतीसाठी नवा प्लॅन आखलाय आणि Navnath Padalkar आंना बारामती लोकसभेची धुरा सोपवली आहे. आता Navnath Padalkar नेमके कोण पाहूयात. Navnath Padalkar हे पेशानं इंजिनियर आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी Navnath Padalkar हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. त्यामुळे बारामतीचा त्यांना चांगलाच अभ्यास आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये पडळकरांनी भाजपमध्ये प्रवेश केला. चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा प्रवेश झाला. Navnath Padalkar आंनी यावेळी ओबीसी, वंचित, भटक्या विमुक्त समाजाच्या विविध नेत्यांसोबत हा पक्षप्रवेश केला. भाजपमध्ये त्यांना प्रदेश सचिव म्हणून जबाबदारी दिली होती. त्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्यावरती बारामती जिंकण्याची जबाबदारी सोपवली आहे. पण मिशन बारामतीसाठी नवनाथ पडळकरच का असा प्रश्न देखील येतो. तर राज्यात सध्या मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटलाय आणि बारामती मतदारसंघात ओबीसी मोठ्या प्रमाणावर आहे. त्यातही धनगर मतदार मोठ्या संख्येने आहे आणि पडळकर हे धनगर समाजाचा चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यामुळे पडळकरांच्या या इमेजचा वापरही होऊ शकतो. त्यातच बारामती लोकसभा क्षेत्रातील इंदापूर येथे झालेला ओबीसी एल्गार महामेळावा राज्यभर गाजला होता. या पार्श्वभूमीवर भाजपने Navnath Padalkar यांच्या रूपानं ओबीसी कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला असून बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना घेरण्यासाठी रणनीती आखली आहे. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा मतदारसंघ असलेला अमेठी आणि शरद पवारांचा बालेकिल्ला असणारा बारामती हे दोन्ही मतदारसंघ जिंकण्यासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेत्यांनी ए फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती अशी घोषणा दिली होती. त्यातही अमेठीची जागा भाजपने जिंकली, मात्र आता बारामतीमध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत बी फॉर बारामतीची जागा जिंकण्याचे नियोजन भाजपनं सुरू केले. आता पडळकरांना हाताशी घेऊन भाजप बारामती सर करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.